हे आता आपलं पडीक क्षेत्र आहे आणि त्याच्यात हा रानटी गवत उगवलेला आहे आणि हा गवत बघा आडवा पडलेला आहे. त्याने काय होतंय माहिती आहे का, हा कापतेवेळी खूप प्रॉब्लेम येतात, कारण की ह्या आडवा पडलेल्या असल्याने ह्याच्यात साप किंवा विंचूही असू शकतो, त्यामुळे हा कापतेवेळी खूप त्रास होतो. त्यामुळे आम्ही हा पूर्ण आता इकडे पण आहे, हा पण तसंच आहे रे, पडीक क्षेत्र आहे आणि ह्या पडीक क्षेत्रालाच आम्ही वजवत वजवत हे गवत लावत आलेलं आहे. आणि हे गवत लावताना आम्हाला हे गवत मात्र जो रानटी गवत आहे तो कापताना खूप त्रास होत होता, म्हणूनच मी ते कटर घेतलेलं आहे. आणि कटर घेतलेलं आहे त्याने काय होतंय, त्रास होत नाही. आणि हा गवत कापते वेळी ना बसून विल्याने कापायला लागतो, त्यामुळे त्रास होतो. आणि मला येत नाही हे कापता वगैरे, गवत वगैरे कापता येत नाही. आणि मी काही ज्यांच्याकडे गुरं वगैरे आहेत त्यांना कापून न्यायला सांगितलेलं, पण आज नेऊ उद्या नेऊच्या ह्याच्यात नेलीनच नाही त्यांनी. जवसर हिरवं होतं तेव्हा नेलं, त्या सुकलंय त्यामुळे नेत नाहीत. आणि आपली मेंढरं ही हिरवा असतो तेव्हा खात होती, पण आता हा सुकलेला गवत खात नाही आणि ह्याच्यात एवढा प्रोटीन वगैरे काहीच नाहीये. आता हा कापायलाच खूप त्रास होतो. आणि हा प्रत्येक जो आम्ही तिथपासनं जो इथपर्यंत आता लावायचं हे केलेलं आहे तो सर्व असाच पडीक क्षेत्र होता, त्याने असाच रानटी गवताने त्रास दिलेला आहे. आणि असा रानटी गवत आम्ही कापत वजवत वगैरे ते गवत लावत आलेला आहे. आणि हा पूर्ण आता हा पण कोपरा आम्ही पूर्ण स्वच्छ करणार आहे. आणि काय होतंय की कटरनी लवकर होतंय, आपल्याला येत नसतो त्यावेळेला मात्र ही अवजारं खूप कामाला येतात आपल्याला. आणि ही जी नवीन टेक्नॉलॉजी आहे ती आपल्या म्हणजे जिथे मॅन पॉवर कमी पडते ना तिथे ही खूप गरजेची अवजारं आहेत. मग इथे कसं होतंय, आता माझ्याकडे जी लोकं येतात बघायला वगैरे ती मला पण टोमणे वगैरे मारायची की हा गवत कसा कापणार तू आणि अशी शेती वगैरे होते का, म्हणजे थोडं लेट लेट होतो ना ह्या गोष्टीला, कारण की आपल्याला येत नसल्याने आपण ते जी गोष्ट करतोय त्या हे आता हे सर्व साफ करायला हाताने करायचं तर खूप टाइम लागतो. आता म्हणूनच कटर आम्ही आणलेलं आहे, जी कटरने लवकर लवकर होतोय. आता हे बघा इकडे आम्ही नेपियरच लावतोय, ही सुरुवात केलेली आहे इथनं परत लावायची. तिकडे पण नेपियरच आहे, सुपर नेपियर आहे, तसंच इकडे पण हा सुपर नेपियरच आहे. आणि मी नेहमीच सांगते की मी नांगरणी वगैरे करून कधीच लावत नाही गवत. तुम्हाला मी तिथे दाखवेनच की कसं लावते. आणि हा जो बारीक भुसकाट पडलेला आहे, आता हा कटरनी पूर्ण बारीक भुसकाट पडलेला आहे, हा इथे पाणी आपण जेव्हा लावतो त्यावेळेला हा कुजत राहणार आणि त्याचा हा खत बनत राहणार, त्यामुळे हा भुसकाट आपल्याला काही त्रास देत नाही. फक्त आपल्याला हे एवढं वजून आम्हाला ते गवत लावायचं आहे. आणि तसंच तिकडे पण करायचं आहे, कारण की आपल्याला तेही पडीक नाही ठेवायचं, तर आपल्याला चारा जास्त पाहिजे म्हणून. आणि कधी पण आपण कुठलाही व्यवसाय जेव्हा करतो त्यावेळेला मात्र दुसऱ्याचे साथ घेऊन करणं खूप प्रॉब्लेमदायक असते. कारण की कसं आहे, आता एखादा बोलला तुम्हाला अरे तू कर, मी तुला प्रत्येक वेळेला मदत करेन, तर ते फक्त तोंडावर असतं.
मदत ही होत नसते. कारण की ज्या वेळेला आपल्याला मदतीची गरज होते त्या वेळेला मात्र त्यांच्याकडे वस्तू असू दे अवेलेबल नसते किंवा काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात ज्या आपल्याला व्यवसायात लागतात त्या त्यांच्याकडे नसतात आणि सपोर्टही होत नाही. फक्त आपण जवसर त्या व्यवसायात उतरत नाही तवसर ती आपल्याला बोलत असतात की हा कर तू, हा कर, मी हाय सोबत म्हणून. म्हणूनच जे व्यवसाय कराल तो स्वतःच्या हिमतीवर आणि स्वतःच्या जोरावरच करा. स्वतःची जिद्द असली पाहिजे, स्वतःला आवड असली पाहिजे कुठलाही व्यवसाय करताना, कारण की त्याच्यात असं स्वतःला राबावं लागतं. दुसरा राबतोय आणि माझा व्यवसाय चालतोय तर तो शंभर टक्के तिथं डुबतो व्यवसाय. हा आमचा पण अनुभव एक आहे. त्यामुळे तुम्हाला एक सांगते की जोही व्यवसाय कराल तिथे स्वतः तुम्ही राबलं पाहिजे, स्वतः तुम्हाला त्याच्यात आवड पाहिजे, तरच तो व्यवसाय पुढे जातो. आता हे सर्व जेव्हा कटिंग करताना आम्हाला त्रास येत होता तेव्हा आम्हाला माहीत पडलं की आपल्याला हे स्वतः करायचंय, दुसऱ्यांना सांगून काही फायदा नाहीये. त्यामुळे आम्ही ही अवजारं अशी घेत गेलेलो आहे. आता नांगरते वेळी पण प्रॉब्लेम यायचा, नांगरवाल्यांना त्रास म्हणून स्वतः छोटा ट्रॅक्टर घेतलेला आहे. कुटी करते वेळी हातान करायला लागायचं म्हणून कुटीही घेतलेली आहे. आणि आता हा गवत कापायला आम्हाला त्रास होत होता म्हणून आम्ही कटरही घेतलेला आहे. आणि असंच गवत हा सर्व स्वच्छ करून आम्ही आपला जो गवत आहे प्रोटीनवाला सुपर नेपियर वगैरे तसे आम्ही गवत लावत चाललेलं आहे. आणि इथं आम्ही सुरुवात केलेली आहे, तुम्हाला दाखवते. फायनली आपण कटर चालू केलेला आहे. आणि कसं आहे ना की हा व्यवस्थित गवत अगदी चांगला कटिंग करतोय. म्हणजे कसं आहे, आपण जेव्हा हातानं वगैरे कटिंग करतो त्यावेळेला सड वगैरे राहतात, पण आता ह्या जे कटरने आपण कटिंग करतोय ना त्याने सड वगैरे असं काहीच राहत नाही पायाला लागण्यासारखं, तर अगदी बारीक भुसकाट होतोय. ह्याच्यात आता कटिंग केल्यावर जर गवत साईडला केल्यावर चाललात ना तर तुम्हाला सड वगैरे काहीच लागणार नाही. म्हणजे खूप छान प्रकारे कापतोय, जसं आपल्याला पाहिजे तसं गवत कापतोय. आणि कसं आहे ना, हे पडीक रान असल्याने आम्हाला हे कटिंग करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे ही म्हणजे लोकांना बोलवायला लागतं, तिथे आपल्याला दहा माणसांचं काम हा एकटा कटर करतोय. त्यामुळे आता हा एक काम सोपं झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण गवत लावला ना तरी म्हणजे पुढे त्रास नाही आहे. हा रानटी गवत आहे ना, हा रानटी गवत फक्त पडीक क्षेत्रातच येतो. तर हा पडीक क्षेत्रात आपण वजवतोय आणि ह्याच्यात आपण चांगल्या प्रकारे गवत लावणार आहोत. जो आपल्याला प्रोटीनवाला गवत आहे, आपल्या मेंढरांसाठी चांगला आहे, तो गवत लावणार आहोत. आणि हा कटर खूपच छान काम करतोय. मला काय प्रॅक्टिस नाही, सराव नाही आता, त्यामुळे हा आम्ही अस्ती अस्ती सुख शिकणार आहोत. आता हे बघा, हे सर्व पडीक क्षेत्र आहे. आणि पडीक क्षेत्रात लावण्याचं कारण म्हणजे कसं आहे माहिती आहे का, हे जे धूप होत नाही, हे जे जो खत आहे हा आपण पडीक क्षेत्र आहे, ह्याचे खत आहे तो तसाच राहिलेला असतो, कारण की आपण ह्याची नांगरणी वगैरे केलेली नसते. आणि नांगरणी वगैरे केली की तुमच्याकडे कसं नांगरणी वगैरे करून मग हे गवत लावतात, पण मी तसं करत नाही. या पडीक क्षेत्रात ना तसेच लावते, ज्याने जो ह्याच्यातला खत आहे तो त्या आपल्या जो गवताला आहे तो भेटतो. कसं आहे की आमच्या इकडे जास्त पाऊस असतो आणि अशा डोंगर भागात वगैरे जास्त जा पाऊस असतो, त्यावेळेला जो जोरात पाऊस येतो आणि आपण नांगरणी वगैरे करतो, त्यातला जो म्हणजे जी ताकद असते खत वगैरे जे असतो ते सर्व म्हणजे नदीला वाहून जातो. तसंच आमच्याकडे पण आहे. ह्याच्यात आपण नांगरणी वगैरे करत राहिलेला की ह्याच्यात जो आपण खत वगैरे टाकतो तो मात्र ह्याच्यातनं धुपून जातो. जशी बारीक माती ह्याच्यातला खत जो आहे तो धुपून जातो, मग आपल्याला पुन्हा सारखं खत टाकायला लागतो. त्यामुळे ही जी नांगरणी वगैरे मी करत नाही, तर ज्या पडीक क्षेत्रात आम्ही गवत वगैरे कटिंग करतो आणि तसंच आम्ही त्याच्यात लावतो, ज्याने ह्या जो खाली जो खत आहे तो आपल्या गवताला भेटला पाहिजे. जो हा पडीक वावर आहे तिथं मी सुरुवात केलेलीच आहे. आता हे बघा, जिथे जिथे तुम्हाला इथं खड्डे दिसतच आहेत, हे खड्डे काढलेले आहेत, त्यातनं मी गवत लावायची सुरुवात केलेली आहे. इकडे गवत कापत आणि इकडे गवत लावत सुरुवात केलेली आहे. आणि कसं आहे ना, आता हा जो गवत लावलेला आहे त्याच्यावर खूप प्रकारचे असे प्रयोग केलेले आहेत, रासायनिक खत केलेलं आहे, डायरेक्ट शेणखत वगैरे टाकलेलं आहे. मग आता काय फायनली म्हणजे एक अभ्यास करत करत आलेला आहे हितवर. आता हा आमचा गांडूळ खतावर आलेला आहे. म्हणजे गांडूळ खताचा असा रिझल्ट खूप छान आहे, त्यामुळे आता हे सर्व आमचं गांडूळ खतावरच आहे. आणि एक आहे की हा गवत उगवणार नाही असं नाही. आता आपण ह्याच्यावर रासायनिक खत टाकलं तर अनेक वेगवेगळे गवत उगवतील, पण आपण हे गांडूळ खतावर करणार आहोत. त्यामुळे पाणी लागलं की ह्याला दुसरा जो रानटी गवत आहे तो येणारच आहे. पण एक आहे की ह्याच्यात जसं आम्ही इथं गॅप वगैरे आहे तो गॅप ठेवलेला आहे, कारण की गवत वगैरे आपल्याला कटिंग करायसाठी जो रानटी गवत आहे. आणि सर्वात मेन म्हणजे आम्हाला जो कटरचा फायदा होणार आहे तो ह्याच्यासाठी होणार आहे. आत्ता इथे आपण बियाणं लावलेलं आहे, हा गवत उगवणार, त्याच्यात आपण पाणी वगैरे देणारच आहोत. मग ज्या पाणी दिल्याच्या नंतर पुन्हा जो गवत उगवतो तो गवत कापायला खास करून हा कटर अनेक कामाला येणार आहे. म्हणजे हे जे बारकी बारकी गवत आहे ते कापलं जाणार आणि तो गवत तिथंच त्याचा भुसकाट टाकायचा, ज्याने तो आणखीन चांगला खत म्हणून त्या आपण जो लावलेला गवत आहे त्याच्यासाठी तो फायदेशीर राहणार आहे, कारण की तो कुजत राहिला की त्याचा चांगला खत होतो. हा एक फायदा आहे. म्हणून हे डायरेक्ट पडीक क्षेत्र आहे त्याच्यात आम्ही तसं लावतोय, ज्याने पाणी वगैरे लावलं तरी दुसरा गवत आला तरी आता टेन्शन नाही की कटरने आम्ही तो गवत कापला जाणार आहे. हे कटरचे खूप फायदे आहेत. कटरचं म्हणजे असे वेगवेगळे अनेक आहेत, त्या मी तुम्हाला दाखवलेल्या नाही आहे. पण कसं आहे ना, जसं जसं आम्ही म्हणजे ते यूज करू, आता सध्याचा एक तर नायलॉनच्या रशीचा आम्ही हे लावलेलं आहे, ज्याने भुसकाटच होतो, म्हणजे आपल्याला काय त्या गवताचा यूज नाही करायचा आहे, तर आपल्याला त्याचा भुसकाट करूनच कुजत ठेवायचा आहे, म्हणून आम्ही तोच लावलेला आहे. आणि जसं जसं मी यूज करेन प्रत्येक त्याची ज्या अवजारं आलेली आहेत त्या अवजारांचा प्रत्येक व्हिडिओ बनवेन. आणि कसं आहे ना की हा जो नायलॉनची रशीचा एकदम भुसकाट करतोय तो अगदी फायदेशीर आहे. जसं आपण गांडूळ खताच्या बॅगेला जेव्हा लावतो त्यावेळेला पण पाळा वगैरे पातोळा टाकत असतो. आणि हा जो गवत आहे हा गवत ना बारीक भुसा झालेला असतो, त्यामुळे हा जरी गवत त्याच्यात टाकला तरी आम्ही टाकलेला आहे आणि तुम्ही म्हणजे असं कुणी पण टाकला हा रानटी गवत भुसकाट झालेला आहे तो लवकर कुजतो. पाण्याने आता हा गवत कुजायची सुरुवात होणार, त्यामुळे हा कुजतो लवकर, ते गांडलांना आपल्या खायला भेटतं. त्या आता जो इथं भुसकाट झालेला आहे हा आम्ही तसाच ठेवणार आहे. जसं आम्ही आमचा गांडूळ खत वगैरे ह्या आपल्या गवताला टाकणार त्यावेळेला त्यातनं सगळे गांडूळ आपलून काढत नाही चालून, तर त्याच्यात जे बारीक पिल्लं असतात ती ह्या जमिनीत जाणार आणि जमिनीत आपल्या असणार तेव्हा त्यांना खायला काय, जे ह्या ग जमिनीत सूक्ष्मजीव वगैरे आहेत जसं गांडूळ वगैरे आहेत त्यांना खायला काहीतरी पाहिजे ना. त्यावेळेला हा जो भुसकाट आहे तो कुजून कुजून त्याचा खत होत राहतो आणि त्या गांडलांना खायला पण भेटतं, त्याने अनेक आपल्या जमिनीला चांगलं खत वगैरे भेटतंय. त्यामुळे आता कसं आहे माहिती आहे का, नेपियरचा जो गवत आहे तो आपण बारीक करून जरी टाकलात ना ह्याच्यात आपला गांडूळ खताच्या बॅगेत तरी तो कुजत नाही, तो लवकर कुजतच नाही. त्यामुळे हा जसा रानटी गवत आहे तो पाला पातोला टाकतोय त्याच्यात अनेक भर म्हणून हा जरी भुसा टाकलात तरी गांडूळ खतासाठी खूपच चांगला आहे.